Alcohol घेतल्याने कॅन्सरचा रिस्क वाढतो? चला जाणून घेऊया. अल्कोहोलमध्ये इथॅनॉल नावाचे एक केमिकल आहे आणि हे केमिकल पोटंट कार्सिनोजन आहे. आपल्या शरीरात जेव्हा अल्कोहोल जातं तेव्हा आपली बॉडी त्याला ब्रेक करतं आणि त्याच्यामधून एक ॲसेटाल्डिहाइड हे केमिकल्स तयार होतं. हे केमिकल्स आपले जे सेल्सचे डी एन ए आहे त्याला डॅमेज करू शकतं. तसंच अल्कोहोल हे आपल्या शरीरामध्ये इस्ट्रोजन हे जे हार्मोन आहे ते वाढवतं. अल्कोहोल कन्झम्पशनमुळं ब्रेस्ट कॅन्सर, अन्ननलिकेचा कॅन्सर, जठराचा कॅन्सर, लिव्हरचा कॅन्सर, पॅनक्रियाचा कॅन्सर, कोलोनचा कॅन्सर, रेक्टमचा कॅन्सर, प्रोस्टेटचा कॅन्सर असे वेगवेगळे टाईपचे कॅन्सर होण्याची शक्यता असते. No to addiction, yes to life. असंच काही कॅन्सर अवेअरनेस टिप्ससाठी माझ्यासोबत राहा. माझ्या चॅनलचं नाव आहे Journey to Healing with Doctor Sandhya.